नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत नरिमन पॉईंटला, यशवंतराव चव्हाण सेंटरला आणि मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. आज मुंबई युवकला, युवक काँग्रेसला एक युवतीच्या रूपाने अध्यक्षा मिळाली, झीनत शबरीन, आणि आपल्यासोबत आहेत चंद्रकांत हंडोरे साहेबांची लेक प्रज्योत हंडोरे. अ, काँग्रेस नेता आहेत, महिला अ, लीडर आहेत आणि साऊथ सेंट्रल या दक्षिण मध्य अ, मुंबईमध्ये अ, जिथे वर्षाताई गायकवाड खासदार आहेत त्या मतदारसंघामध्ये त्या अध्यक्ष आहेत. अ, हंडोरे मॅम, नमस्कार, आपलं स्वागत आहे. आज काय भावना आहेत? मुंबईला महिला अध्यक्ष आहेत वर्षा गायकवाड आणि इकडे युवकला पण अ, युवतीच्या रूपाने अध्यक्षा मिळाली. काय आपल्या भावना आहेत, काय शेअर कराल?
नमस्कार, मी प्रज्योती हंडोरे, दक्षिण मध्य मुंबई जिल्हा अध्यक्ष. अम, खूप अभिमान वाटतो ज्यावेळी एक महिला कोणत्याही क्षेत्रामध्ये पुढे येते. जसं की तुम्ही पाहिलं जसं तुम्ही पाहिलं की कालच आपण world cup, women's world cup जिंकलेलो आहोत आणि खूप अभिमानास्पद ही गोष्ट आहे. आणि आज झीनतला पाहिलं, जसं तुम्ही अ, सांगितलं की वर्षाताई सुद्धा मुंबई अध्यक्ष आहेत आणि आता न्यूली अपॉइंटेड झीनत सुद्धा आहे. तर मी झीनतला खूप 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 शुभेच्छा देते आणि तिच्या नवीन वाटचालीस मी तिला अ, पुन्हा एकदा मी तिचं कॉंग्रॅच्युलेशन्स करते आणि खूप अभिमानाचे पद आहे, एक महिला म्हणून पहिल्यांदा युथ काँग्रेसमध्ये महिला प्रेसिडेंट निवडून आलेली आहे, त्याच्यासाठी तिला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.